हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. तर कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी, केलेल्या लाईकसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभारी. तर रविवारचा दिवस आहे आणि सकाळ सकाळी मस्त छान जी काही आपल्याला बेसिक कामं आहेत जेवढी आवरून घेता येतील तेवढी आवरून झालेली आहेत. झाडू पोछा वगैरे सगळं आणि झाडांना पाणी वगैरे घालणं, रांगोळी बाहेरची संपूर्ण कामं झालेली आहेत आणि देवपूजा झालेली आहे. वेदू आणि सिद्धी यांना उठायला अजून वेळ होता, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेतलेली होती. कारण एकच दिवस असतो त्यांनाही थोडा, नाही तर डेली त्यांना सकाळी साडेपाचला दोघींनाही उठावं लागतं, कारण स्कूल क्लास वगैरे या गोष्टींसाठी. म्हणून मग मी त्यांना रविवारी जरा आरामातच उठवते थोडं. मग त्या उठायच्या आधी जर माझी थोडीफार घरातली कामं झालेली असली तर मग बराचसा वेळ माझ्याकडे असतो. म्हणून मग पटकन मी सगळी घरातली कामं आवरून घेतलेली होती, कारण त्या उठल्या की परत त्यांचे केस धुणं वगैरे खूप जास्त उशीर होऊन जातो. आणि कामं जर माझी राहिली, परत युनिफॉर्म वगैरे असतात स्कूलचे, संडेच्या दिवस म्हटला म्हणजे जास्त कपडे असतात त्या दिवशी धुवायला, तर या गोष्टींसाठी उशीर जातो. आणि यांनी बाहेरून काही भाज्या आणल्या होत्या. भाज्या म्हणजेच वाटाणे आणलेले होते आणि गाजर होतं, बीट, असं थोडंफार सामान होतं. ते धुवून वगैरे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते. पण त्याआधी म्हटलं डांगर आणलेले आहेत. आम्ही डांगर म्हणजेच खरबूज, आमच्या साईडला त्याला डांगर म्हणतो आम्ही. तर आता कसं उन्हाळा येईल त्याआधीच आता सुरुवात झालेलीच आहे. टरबूज वगैरे डांगरं मार्केटमध्ये भेटत आहेत, तर यांनी आणलेले होते. तर आता डांगरचं मला ना हे बनवायचं होतं ज्यूस. बरेच दिवस झाले चालू होतं माझं की आता डांगर आले ना की ज्यूस बनवूयात, कारण या दोघींनाही असं नुसतंच खाण्यापेक्षा ना ज्यूस जास्त आवडतो. मग सकाळीच म्हटलं नाश्त्याला वगैरे काही करण्यापेक्षा आपण मस्त छान याचं ज्यूस बनवून घेऊयात. ॲपल म्हणा किंवा वॉटरमेलन म्हणा, खरबूज वगैरे या फ्रूट्सचे ना ज्यूस खूप छान लागतो पिण्यासाठी. आणि ॲपल तर आमच्या इथं जास्त करून म्हणजे ज्यूसच आवडतो, नुसतं ॲपल या दोघींनाही आवडत नाही. पण वॉटरमेलन आणि हे जास्त फेवरेट फ्रूट्स आहेत, त्यामुळे याचे जर ज्यूस वगैरे करून घेतलं तर आपल्यासाठी चांगलंही असतं. आणि त्यासाठी मग मी इथे कट करून घेतलेलं आहे. दोन कट केलेले होते मी डांगर, आणि व्यवस्थित असं आतला जो काही गर होता तो काढून घेतला, त्याच्यातल्या बिया वगैरे. या बिया सुकवून मस्त गावाला आम्ही काय करायचो लहानपणी, मस्त असं टॅरेसवरती ना वाळवायला टाकून द्यायचो आणि त्याचं नुसतं सुकल्यानंतर खूप छान लागतात मस्त खाण्यासाठी. तर आता तर इथे काही मी ठेवल्या नव्हत्या, बघू आता एक दोन आहे अजून तर ठेवेल व्यवस्थित वाढवण्यासाठी अधूनमधून कधीतरी दुपारच्या वेळेला छान असतात खायला. तर बारीक भागामध्ये कट करून घेतलं आपल्या खरबूजला आणि मग फ्री मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर घातली आणि दूध घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे आणि मस्त छान असं ज्यूस आपलं तयार झालं. अगदी दोन मिनटामध्ये अगदी टेस्टी मस्त छान असं खरबूजचं ज्यूस तयार झालेलं आहे. सकाळ सकाळी जर एक ग्लास पिलं तर मस्तच असतं. आता सगळ्यांना एक एक ग्लास मस्त ज्यूस देऊन देईल आणि नाश्त्याचं आता काही काम नाही आहे, नाश्ता राहू देईल आणि चहाही ठेवणार नाही आहे, कारण इतकं हेल्दी छान मस्त असं ज्यूस पिल्यानंतर चहा कोण पिणार आहे. तर आणि सब्जा मी थोडं पाण्यात भिजत घातलेला होता, तो जर याच्यात घातला ना असा भिजवलेला सब्जा तर अजून याची चव खूप छान आणि मस्त होते. ज्यूस पिताना ना मस्त हा सब्जा जेव्हा आपल्या दाताखाली येतो ना खूप छान वाटतं पिण्यासाठी हे ज्यूस. तर आता ग्लास रेडी आहेत, आता मस्त असं एनर्जेटिक आपलं ज्यूस पिऊन झालेलं आहे. त्यानंतर मग आपली स्वयंपाकाची तयारी. माझ्याकडे ना म्हणजे यांच्या मित्राची मिसेस आहेत त्या ताईं त्या आलेल्या होत्या एक दिवसासाठी. तर मग आता म्हटलं काय बनवावं, तर मग पनीरची भाजी बनवायला घेतलेली होती मी इथे. आणि ज्यावेळेस लहान मुलं वगैरे असले तर त्यांचं ऑल टाईम फेवरेट पनीरच असतं, त्यांना पनीर खूप जास्त आवडतं, मग त्यालाही आवडत होतं तर त्याच्यासाठी मग. आणि वेदून सिद्धीन त्यांना तर काही प्रश्नच नाही, खूप जास्त पनीर आवडतं. आणि आम्ही नॉनव्हेज खात नसल्यामुळे पनीर आमच्या इथं पंधरा दिवसातनं म्हणा किंवा आठवड्यातनं एकदा मी आणते आणि पनीरची भाजी करतच असते. कांदा व्यवस्थित छान असा उभा चिरून घेतलेला होता आणि कढईमध्ये परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण जे पनीरचे तुकडे कट करून घेतलेले होते ते तळून घेतलेले आहेत. जर आपण असंच कच्चं पनीर घातलं ना तरीही चालतं, छान होतं, पण दोन तीन मिनटं मी परतवून घेतलेलं होतं कच्चं न ठेवता. आपल्या चॅनलवरती मी मागच्या रविवारी मस्त छान तो आपला आठवड्याभराचं जे काही रुटीन आहे किंवा पूर्वतयारी आपण करू शकतो, वर्किंग वुमन म्हणा किंवा आपल्या हाऊसवाईफ म्हणा, या सगळ्यांसाठीच फायदेशीर. तर खूप छान मस्त ते जे रुटीन फॉलो केलं तशा पद्धतीने तर खरंच आपली कामं आहेत ना ताईंनो खूप आरामात होतात. आणि मीही जी काही तयारी करून ठेवलेली होती ना आठवडाभर, अगदी इतकं पटकन सकाळी उठताना म्हणजे ज्यावेळेस आपण टिफिन करायला घेतो ना तेव्हा जर आपण शेंगदाण्याचं कूट करून ठेवणं म्हणा किंवा काही घरातील मसाल्याचे वाटण वगैरे हे सगळ्या गोष्टींसाठी खूप फायदेशीर ठरलं मला. कारण आयत्या वेळेला ज्यावेळेस आपण टिफिन करतो तेव्हा आपण तयारी करायला जातो, शेंगदाणा मिक्सरमध्ये करा, काही वेळेला लाईटच सकाळ सकाळी गेलेली असते त्यावेळेला आपली फजिती होते. काही वेळेला वाटण करायच्या वेळेसही बऱ्याच वेळेला लाईट गेली तर आहे त्यावेळी आपली फजिता होते. वर्किंग वुमन असल्या तर मग ते नंतर नाही करू शकत, त्यांना वेळच्या वेळीच सगळं काही करणं साहजिक म्हणजे गरजेचंच असतं. पण हाऊसवाईफ आपण तरी थोडा वेळ थांबू शकतो की अरे थोडा वेळ नंतर करूया, पण टिफिनची गोष्ट ही आपल्याला शेवटी मुलांना म्हणा किंवा मिस्टरांना म्हणा सकाळी द्यायचा असल्यामुळे तो वेळेवरच द्यावा लागतो. तर ती पूर्वतयारी खूप फायदेशीर मला तरी ठरली. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल ना तर नक्की बघा आणि मला आठवडाभर खरंच त्याचा फायदा झालेला आहे. अजूनसुद्धा माझ्याकडे होतं थोडं वाटण उरलेलं, पण मी पनीरच्या भाजीमध्ये कसं कांदा थोडा अर्धवट ठेवलेला असतो, म्हणजे जास्त मी भाजत नाही कांद्याला पनीरच्या भाजीमधला, थोडा नॉर्मलच मी त्याचा रंग थोडा चेंज होईपर्यंतच भाजून घेत असते. त्यामुळे मग याच्यासाठी मी सेपरेट मसाला करून घेतलेला होता. तर खरंच मला तरी ती आठवड्याभराची जी काही पूर्वतयारी होती ना ती खूप बेस्ट वाटली सगळ्याच गृहिणींसाठी, जेणेकरून आपली धावपळ होत नाही किंवा पटकन आपण वस्तू काढून टाकू शकतो, गोडाचा पदार्थ म्हणा किंवा कुठलाही म्हणा याच्यामध्ये किंवा भाज्यांमध्ये डेलीसाठीच आपल्याला ते खूप छान आणि फायदेशीर ठरणारं असं पूर्वतयारी आहे ती आपल्या आठवड्याभराची आपण सुट्टीच्या दिवशी करू शकतो. मस्त छान असं दुपारचं जेवण झालेलं होतं, भाजी बघू शकतात तुम्ही, आणि सोबत मी आपला आवळ्याचा मुरब्बा घेतलेला होता आणि पापड वगैरे घेतलेले होते. मस्त छान असं जेवण झालं दुपारच्या टायमिंगला. आणि हे झाड तुम्ही बघू शकतात किती छान आणि मस्त होतं क्राजुलाचं. आणि बाहेर जर तुम्ही अजूनही गेलो ना त्यावेळेस मी हे तीनशे रुपयाचं आणलेलं आहे, हे लकी प्लांट आहे हे घरामध्ये ठेवण्यासाठी. आणि ते खूप जास्त महाग भेटतात जर हे आपण नर्सरीमध्ये गेलो ना घ्यायला तर. तर याचं बघा काय झालेलं आहे, आतमध्ये याची मुळी कशी काय तुटली तेच मला कळत नाही खालच्या साईडने, त्यामुळे पूर्णपणे त्याची पानं हळूहळू हळूहळू पिवळी पडत गेली आणि पूर्ण पानं गळून पडली त्याची. तर आता काय करावं, इतकं महाग आहे आणि वेळच्या वेळी इतके महाग झाडं घेणं आपल्याकडून हे शक्य होत नाही. मी कसे तरी म्हणजे तीन चार झाडं आहेत ना लक्कीचे, एक बांबू ट्री, एक हे क्राजुलाचं ज्याला जेट प्लांटही म्हणतो आपण ते, आणि एक रबर प्लांट, असे तीन आणलेले होते मी. पण रबर प्लांटही माझं पूर्णपणे खराब झालं ते, कदाचित त्याला ऊन लागत नव्हते किंवा ह्या कुंडीमध्ये ना माती सुकत नाही त्यामुळे काही झालं असेल. चिनी मातीच्या कुंडीमध्ये हा प्रॉब्लेम येतो बऱ्याच वेळेला. तर तेही माझं झाड खराब झालं. आणि अशा पद्धतीने आपण एवढे महागाचं वस्तू आणू किंवा झाड आणू, कुठलंही काही म्हणू द्या, आणतो ना आणि त्यावेळेस ती अशी त्याची खराबी होते तेव्हा खूप जास्त वाईट वाटतं, जीव जातो खूप. कारण बऱ्याच वेळेला अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा काही म्हणा दोनशे तीनशे रुपये जरी लागणार असले तरीसुद्धा आपण विचार करतोच की घेण्यासाठी की अरे योग्य आहे किंवा नाही, मी इन्व्हेस्टमेंट करत आहे याच्यामध्ये. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला विचार करूनच आपण घेत असतो. आणि इतकं महागाचं झाड जेव्हा अशा पद्धतीने ते जळून जातं, एक झाड तर माझं ते जळालंच रबर प्लांटचं, ते जसं तसं करून मी मनाला समजूत घातली, पण आता याचंही अवस्था झालेली आहे, त्याचं जास्त मला वाईट वाटत आहे. तर मी तिथून कट केलं ते आणि आता त्याला अशा पद्धतीने मातीमध्ये लावून देते आणि थोडंसं आपल्या सूर्यप्रकाशामध्ये ठेवते, म्हणजे जेणेकरून ते राहिलं तर राहिलं, मग बघू आता त्याच्यापुढे तर काही जाऊ शकत नाही मी. व्यवस्थित जर त्याला राहायचं असेल तर मग जगेल, पण करते मी प्रयत्न. त्याच्या छोट्या छोट्या ज्या कटिंग्स करून घेतलेल्या होत्या ना, त्या बाजूला थोड्या लावून देते किंवा दुसरीकडेही थोड्याफार लावते, म्हणजे जेणेकरून हे जरी जळालं ना तर दुसरीकडे झाड व्यवस्थित राहील. कारण सारखं सारखे इतके महागाचे प्लांट आहेत ना ताईंनो, घेणं होत नाही. एकतर आपण खूप विचार करून हे सगळं करत असतो आणि अशी नुकसान झाल्यावर मग वाईट तर वाटतच. तर आता व्यवस्थित असं लावून दिलेलं आहे मी त्याला. आता बघू त्याला जगायचं असेल तर राहील. ते उन्हात ठेवते आणि थोडं थोडंच पाणी त्याला घालणार आहे. आता जास्त पाणी नाही घालणार आहे. कशामुळे खराब झालं माहीत नाही. सकाळी इतके सारे वाटाणे आणून ठेवलेले होते, तीन किलो वाटाणे होते आणि ते स्वच्छ करत नीट करत करत मला अगदी म्हणजे दीड दोन तास लागून गेले त्या वाटाणे नीट करायला. जरी आपण पटपट वाटाण्याच्या शेंगा नीट करता येत असल्या तरी जास्त क्वांटिटी असल्या, आता ते तीन किलो होते म्हणून खूप जास्त उशीर लागला. पण वेळच्या वेळी ते नीट करून ठेवणं तितकंच जास्त महत्त्वाचं असतं, कारण नाही तर मग वस्तूंची परत खराबी होते आणि ती वायाही जाते. बऱ्याच वेळेला पालेभाज्या, फळभाज्या यांच्याकडे जर आपण व्यवस्थित लक्ष नाहीच दिलं तर त्या खराब होतात, मग अर्ध्या वापरल्या जातात, अर्ध्या फेकल्या जातात. त्यामुळे तसं न करता वेळच्या वेळी न भाज्या वगैरे निवडून घेणंही खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे मग मी पटकन आधी थोडा वेळ ते झाड वगैरे लावून झालं माझं व्यवस्थित करून आणि दाणे नीट करायला घेतलेले होते. तर डबे भरून ठेवून देते. आता या मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं की मी वाटाण्याच्या पुऱ्या म्हणा किंवा कचोरी म्हणा ते तुमच्यासोबत शेअर करेलच छान छान रेसिपी, पण काही झाल्या नाही, पाहुणे वगैरे हे ते त्याच्यामध्ये मटर पनीरची भाजी म्हणा किंवा टिफिनच्या भाज्या याच्यामध्ये ते यूज केले गेले आणि त्या रेसिपी काही तुमच्यासोबत शेअर झाल्या नाही. तर आत्ता प्रयत्न करेल की आता आपल्या मटारच्या पुऱ्या म्हणा किंवा कचोरी तर करायचीच आहे किंवा पराठे, या दोघींचा आग्रह आहे. भाजीमध्ये वाटाणे खात नाही पण त्यांना पुऱ्या किंवा आपली कचोरी वाटाण्याची किंवा पराठेही जास्त आवडतात त्यांना. वाटाण्याचे दह्यासोबत खूप छान लागतात. मी मागच्या वर्षी केली होती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर. तर ताईंनो आता तुम्ही म्हणणार आता परत काय बनवत आहे, तर एक दिवशी दोनदा पनीरची भाजी एकाच दिवशी कोणतरी करतं का, पण मी केलेली होती. कारण का तर त्यामागेही कारण आहेत. माझ्याकडे परत रात्री पाहुणे आलेले होते, त्यासाठी मग आता सकाळी मटर पनीर तर खाऊन झालेलं होतं. आता मग मी काजू पनीर करायला घेतलेलं होतं. आमच्या आत्या ते आलेल्या होत्या, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या, माझ्या पवन सासवा. तर मग त्यांच्यासाठी मग काजू पनीरची भाजी बनवायला घेतलेली होती. सुरुवातीला काजू मस्त छान थोडेसे भाजून घेतले तेल टाकून कढईमध्ये आणि कांदा वगैरे टोमॅटो जे काही आपण घालतो ते सगळं भाजून घेतलेलं होतं आणि मिक्सरमध्ये छान वाटण तयार करून घेतलं होतं. वाटणामध्ये मी भाजलेले काजूही घातलेले आहेत, जेणेकरून आपली ग्रेव्ही थोडी घट्ट होईल आणि भाजीची टेस्टही छान येते काजू जर आपण ग्रेव्हीमध्ये घातले तर. नाही तर मग मी थोडं दूध किंवा सायही घातली तरी पण चालते. पण आता काजू घातलेले होते भाजून घेतलेले आणि बाकीचे याच्यामध्ये घालण्यासाठी काजू मी परतवून घेतलेले ठेवलेले होते. अचानक पाहुणे आले तर मग छानच बेत आहे. परतवून घेतलेलं पनीर घातलं आहे, काही काजू घातलेले आहेत, थोडं पाणी घातलेलं आहे. मस्त छान असं पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ वगैरे, आपला किचन किंग मसाला घालतेच मी पनीरची कुठलीही भाजी बनवायची असली तरी. चवीनुसार मीठ वगैरे घालून पाच एक मिनटं भाजी शिजवून घेतलेली आहे. अचानक पाहुणे आले तर उत्तम बेत आहे. नॉनव्हेज खात नसाल तर मग आपण पनीर वगैरे करू शकतो. आज दोघं टायमिंगचा मस्त छान असा बेत होता. सकाळी होतं मटर पनीर आणि रात्री होतं काजू पनीर. तर चला ताईंनो, छानच झालेली होती काजू पनीरची भाजी, खूप छान आणि मस्त होती. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.